आगामी अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. खासदार निलेश लंके यांनी स्थानिक पातळीवर मजबूत फिल्डिंग लावली असून शिंदे गटातील अनेक माजी नगरसेवक आणि नेते हे त्यांच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येते. दोन हजार अठराच्या महानगरपालिका निवडणुकीचा आढावा घेतला तर शिवसेना हा सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष ठरला होता. त्यावेळी पक्षाने चांगलं यश मिळवलं होतं. मात्र आता शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट असे दोन वेगळे पक्ष झाल्यानं यंदाच्या निवडणुकीत कोणता गट वरचढ ठरेल हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. दरम्यान स्थानिक स्तरावर शिंदे गटातील काही प्रभावशाली माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते हे खासदार निलेश लंके यांच्या संपर्कात असल्याने नव्या राजकीय समीकरणांची शक्यता वाढली आहे. राजकीय जाणकारांच्या मते या निवडणुकीत अटीतटीची लढत पाहायला मिळेल, म्हणजे प्रत्येक गट आपली प्रतिष्ठा पणाला लावून लढणार आहे. मात्र सध्याच्या घडीला लंके यांच्या संघटन कौशल्यामुळे आणि जनाधारामुळे त्यांचं पारडं अधिक जड असल्याचं बोललं जातंय. तर खासदार निलेश लंके हे मास्टर स्ट्रोक देण्याच्या तयारीत असून काही प्रभावशाली चेहरे त्यांच्यासोबत जाहीरपणे येणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आता रंगली आहे.